गणपती बाप्पा. तर मंडळी स्वागत आहे आजच्या व्हिडिओत. पुन्हा एकदा मी इले आमच्या सिंधुदुर्ग उत्कर्ष जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ आणि श्री रामेश्वर प्रासादिक भजन मंडळ सगळे आपलेच आहेत आणि सगळे इथे बसलेले आहेत, सगळे सगळे सिनियर सिटीजन आणि ह्या मंडळाचे 30 वर्षापासून ही जी नौका पताका खांद्यावर घेत सगळे असं ते सगळे वरिष्ठ की ज्यांचो अनुभव म्हणजे दांडगोच असं म्हणता येईल आणि म्हणाकच होयो, कारण ही आज मंडळ म्हणतास, ह्या ऑफिस म्हणतास ना, एवढा सगळा सुसज्ज आणि सगळी मंडळीसुद्धा पाठीमागे जी बसलेली असत ना, ही सगळं म्हणजे काय माहिती आहे, ह्या सगळ्या विश्वस्त लोकांची ही सगळी पोचपावती आहे. आणि त्याच्यामुळे आमच्यासारखे तरुण म्हणजे मोजके असतील 5-6 जेमतेम 6-7 जण ते असं. तर मंडळी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की दिवाळी आली आणि दिवाळीच्या निमित्ताने सुद्धा कुठेही असं होत नाही, पण आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळात ह्या होता दरवर्षी सालाबादप्रमाणे होता आणि यंदा पण इलव सगळे जमलेले असत ते म्हणजेच आपल्या दिवाळीची फुलना फुलाची पाकळी ही प्रत्येक सभासदांका वाटण्यासाठी रामेश्वर प्रासादिक भजन मंडळाचे सभासद असो प्रत्येकाला फुलना फुलाची पाकळी देता. मंडळी खूप चांगली गोष्ट आणि ही व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि आता थोड्याच वेळात जे वाटप आहे, जी तयारी केलेली आहे सर्वांनी, ते आता वाटण्यात येणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके.
वर्षभराची भजन मंडळ.
जिल्हा उत्कर्ष मंडळाचे आपले सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, आपल्या रामेश्वर प्रासादिक भजन मंडळाचे अध्यक्ष आणि बाकीचे सगळे सदस्य यांना सर्वांना विनम्र अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाची मी सुरुवात करतो. परंतु तत्पूर्वी आपल्याला आपल्या मंडळाचे सचिव माननीय श्री संतोष कासले यांचे बंधू काही अल्पशा आजाराने निवर्तले आहेत. प्रथम श्रद्धांजली हे झाले, वयोवृद्ध होते, तर त्याच्यामुळे ते पण त्या आजाराने, अल्पशा आजाराने.
वयोवृद्ध. जय महाराष्ट्र. मंडळी, तत्पूर्वी मी बोलतो मध्येच जरा हे करून, कारण आजचा हा कार्यक्रम आहे तो करायचाच आहे. वेळ येतो, काळ येतं, काळाप्रमाणे आपल्याला वागावं लागतं. तसेच ह्याच कामात हुरहुरीने असणारे आमचे कैलासवासी नारायण तळेकर साहेब यांची जी आठवण आहे ती जरूर आपण केली पाहिजे. कारण हे जे काम म्हटलं की ते सकाळपासून जे एवढे घाई असायची त्यांची, कासल्यांना फोन करून सगळ्यांना फोन करून बोलायचे, पण ते आज आपल्यात नाही. पण आपण त्यांच्याबद्दल जो आदर बाळगतो तो आदर आजही आमच्या मनात आहे आणि पुढेही राहील. तरी त्यांना आपल्याकडनं आदरांजली वाहतो.
शेवटी आहे. त्याप्रमाणे यावर्षी फुल ना फुलाची पाकळी या स्वरूपात आपणास ती देण्यात येत आहे. तरी आपण या भेटवस्तूंचा आदराने आणि सन्मानाने स्वीकार करावा अशी आपणास सर्वांना नम्र विनंती करतो. तसेच आजचे हे भजन मंडळामध्ये आपण जेवढी उपस्थिती दाखवतो किंवा जेवढे लोक उपस्थित असतात, काही कामानिमित्त येऊ शकत नाही, काही हजर असतात, तर अशीच जास्तीत जास्त उपस्थिती दाखवून आपलं भजन मंडळ सर्वोत्कृष्ट होईल याची खबरदारी सर्वांनी घ्यावी. तसंच आत्ताच आपल्या विजय राणेंनी एक मंडळ हे शासनाकडे रजिस्टर केलेलं आहे. तर विजय राणेंना सांगितलं, विजय राणेंनी ते करून आणलेलं आहे आणि ती प्रत आपल्याला आपल्या व्हॉट्सअपला टाकलेली आहे. तसंच
मंडळी, प्रत्येक सभासद हा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळेजण एकत्रित आलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाची त्याहूनही गोष्ट म्हणजे गेल्या वर्षभरात जे सभासद अनंतात विलीन झाले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाला पुढे सुरुवात होत आहे. किती सुंदर ना. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा अभिप्राय नक्कीच द्या.
कासले साहेबांच्या आयुष्यामध्ये ही अत्यंत दुःखदायक घटना आहे. त्या दुःखामध्ये आपण सर्व सहभागी आहोत. जे काही गोष्टी घडायच्या असतात त्या घडून जातात, त्याला काही इलाज नाही.
आणि मंडळी, गावातली सगळी मंडळी आपल्या आजूबाजूच्या गावची मंडळीशी भेटली ना तर एकदम मस्त वाटतं आणि पूर्ण रिफ्रेशमेंट वाटतं. खरंच ना, तुमका कसा वाटा असा तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ खाली सांगा.
हा जो आपण छोटासा प्रोग्राम करतो आहोत, तर त्याच्या अगोदर दिवाळीच्या सर्वांनाच शुभेच्छा. ह्याच्यामध्ये सर्वांनीच खारीचा वाटा उचललेला आहे आणि सगळेजण आपापल्या परीने सहकार्य करतात. असंच सहकार्य याच्या पुढे पण सर्वांनी करावं. ज्याने त्याने आपापली जबाबदारी ओळखून सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि त्या कराव्यात, करतील अशी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले कदमबुवा आणि कर्ले साहेबांच्या दूरदर्शीपणामुळे झाले आणि त्याच्यातून आर्थिक हे पण निधी पण गोळा होतोय आणि त्याच्यातून सिंधुदुर्ग मंडळासाठी कार्यकर्ते पण तयार होत आहेत. तर ही एक चांगली गोष्ट आणि त्यानिमित्ताने भजन मंडळाच्या निमित्ताने आपण हे सगळे एकमेकाला भेटतोय आणि एकमेकाशी संवाद साधतोय सिंधुदुर्गवासी, त्याबद्दल मला आनंद होतोय आणि आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
काय म्हणजे कसं माहित आहे, माझी आता बरोबर म्हणजे मला 2 वर्ष झाली मला मंडळामध्ये. पण ते असेल आपल्याला हे गाणं म्हणा, ते गाणं म्हणा, काही गोष्टी म्हणजे उठते गाणे आहेत ना, त्याला सराव असलेला बरा, एवढंच मला म्हणायचं, दुसरं काही.
एक मिनिट.
काय सांगू काय नको सुचत नाही मला. लोक म्हणतात रिटायर झाल्यानंतर वेळ मिळत नाही मला. लोक म्हणतात रिटायर झाल्यावर वेळ मिळत नाही मला आणि कसा वेळ घालू हे कळत नाही मला. परंतु आमच्याकडे हे जे असलेले वरिष्ठ नागरिक किंवा आमचे हे यांनी एक छंद जोपासला आहे की हरिनामाचा. आमच्या बुवांच्या भाषेत पांडुरंगाचं रूपा कृपा तो बघता हा.
पाचवा
आणि खरोखरच आमची ही मंडळी आहे ती रिटायर झाल्यानंतर पण त्यांना वेळ मिळत नाही, कारण सकाळ उजाडतं कधी आणि संध्याकाळ कधी होतं हे कळत नाही त्यांना.
कृपा त्या पांडुरंग.
कारण काय, हरिनामाचा आहे त्यांना छंद, त्यामुळे रिटायर झाल्यावर पण हे लाईफ त्यांना सुडदूड आणि व्यवस्थित ठेवतं. ते कशामुळे, तर तुमचा जो छंद आहे ते छंद तुम्ही सर्वांनी जोपासा आणि जी आवड असते, कारण काय असतं जेव्हा आपण नोकरी करतो तो छंद प्रत्येकाला असतो, काय नाही काय जो तो आपल्या कलेचा असतो कसला, परंतु तो त्याला मिळत नाही. कारण काय, त्याला फक्त माहीत असतं की मला संसार हा संसाराचा राटगाडगं पुढे न्यायचा आहे, माझी मुलं बाळं शिकायची आहे. परंतु जेव्हा तुम्ही रिटायर होता तेव्हा रिटायर झाल्यानंतर हा छंद जोपासला पाहिजे. आणि अशी आपली आता जी एकी आहे आणि सगळ्यात म्हणजे काय, एकमेकाचं प्रेम मिळालं पाहिजे, सगळ्यांनी एकत्र आलं. कारण काय असतं, माणूस रिटायर झाल्यानंतर तो कधी रिटायर झाल्यानंतर काय होतं, त्याला माहीत असतं मी रिटायर झालो आता माझ्या हातून काय काम होणार नाही. परंतु काय करतो तो कुठेतरी एकटा राहतो, त्यामुळे त्याला एकटेपणा येतो, तो कोणाशी बोलणार नाही काय नाही. पण ही लोक जी आपण एकत्र आलो आहोत ते काय होतं, एकमेकाचा संवाद आणि खरोखरच असा आनंदात राहतो.
जय जय राम कृष्ण हरी.
ही पांडुरंगाची कृपा.
तो बघता
कृपा त्या पांडुरंगाची.
तो बघता त्याच्या आधी नाही.
एक मिनिट, फोटो काढले.
चालेल चालेल.
तर मंडळी आता प्रथम म्हणजे ज्यांनी पाया घातला, ज्यांची संकल्पना होती, ज्यांच्या संकल्पनेतून आमचं भजन मंडळ चालू झाला, ते म्हणजे सन्माननीय श्री पुंडलिक कदम बुवा. त्यांचा प्रथम सत्कार यथोचित होत आहे. जोरदार टाळ्या. आणि कार्यक्रम होत आहे, सुरुवात झालेली आहे वाटपाला.
तरुण तटबदार आमचे दुसरे बुवा राजेंद्र साटम.
आणि आता साटम बुवांचा सत्कार.
सदानंद तावडे नाही आले, विठ्ठल गावडे नाही.
हे बुवा झाले जुनं ते सोनं. टाळ्या. मंडळाच्या अध्यक्षांचा सत्कार मंडळी.
असे दाखवूया, थांबा, आपलं कलर दिसत हो.
कलर दिसत हो.
आता बघा इकडे कलर बघा, दाखवा, गिफ्ट बघा किती सुंदर आहे.
अरे वा, कलर भारी
कंपनी झाले कंपनी.
काय हो, बरी असा.
तर मंडळी कोणी मुंबईसून खास आमच्या कार्यक्रमात हजेरी लावू केली आहेत, कारण
तुमच्या नाही, माझ्या कार्यक्रमात, माझ्या कार्यक्रमात, तुमच्या नाही.
हा हा कारण गोष्ट अशी हा, या एक कनेक्शन जुळलेला आहे एकमेकांशी, त्या खूप महत्वाचा बघा. खास गावसून काका इलेले होते.
इकडे बघा. हा रजनीकांत मस्त भारी
भजन मंडळाचे माजी खजिनदार कोषाध्यक्ष होते.
खजिनदार. हो हो. मंडळी रोहित हा बघा, आता आमच्या सगळ्यामध्ये एक तरुण तडफदार युवा बुवा आता आमच्याकडे ऍड झालेलो हा, रोहित दळवी.
माऊलींच्या हस्ते तुझं सत्कार.
हा मंडळी माऊली असतात आणि हे तबल्यावर असतात आणि त्यांच्या आशीर्वादाने सगळं चालला.
मृदुंगाचे
आणि आता सत्कार चाललेलो होतो आमच्या परब दादांचो, प्रवीण परब यांचो. हे बघा मंडळी, मंडळी आता एवढ्या सगळ्या चांगल्या कार्यक्रमात दिवाळीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि शेंगदाण्याचे लाडू आता वाटप चाललेले आहे. बघा हे कोकणातले खास शेंगदाण्याचे लाडू, लाडू खाऊन सगळे आता आपापल्या घरी जाणार आहेत. वेंगुर्लेकर काकांनी लाडवाची ट्रीट दिलेली आहे.
ऍडव्हर्टाईज द्यायची असेल तर आता देऊ शकता कॅलेंडरला.
ऍड द्यायची असेल तर ऍड.
आज सगळे आले ते
तर तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मंडळी.
मंडळी ऐका, आपला उपक्रम चालू आहे.
आता एक ग्रुप फोटो होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
नाही, ते नंतर देणार.
तर मंडळी, अशा प्रकारे दिवाळी भेट हा कार्यक्रम सुंदररित्या पार पडला. मुळापासून ते अगदी देठापर्यंत सुंदर प्रकारे सर्वांना भेटवस्तू देण्यात आल्या आणि खूप आनंदी अगदी द्विगुणित झाला सगळ्यांचा. मंडळी, खरं तर ही एक भेट नसून एक ठेव आहे वर्षभरातील एकोप्याने एकमेकांना समजून घेण्याचा आणि एकमेकांची मते जुळवून मंडळ अगदी व्यवस्थित चालवण्याचा आणि हरिनामामध्ये दंगून प्रत्येकजण मंत्रमुग्ध होऊन जातात. खरंच सुंदर. आणि आज ती एक पोचपावती म्हणावी लागेल आपल्याला की जी त्या निमित्ताने का होईना सगळेजण एकत्र आले आणि एकमेकाला पुन्हा भेटून आनंदाने शुभेच्छा देऊन प्रत्येकाच्या जीवनाला एक नवीन म्हणतात ना स्पार्क फुलला जातो, असं भेटल्यावर ते अगदी झालेलं आहे प्रत्येकाला. तर असा हा सुंदर कार्यक्रम झालेला आहे मंडळी, तुम्हाला नक्कीच आवडला असेल. शेवटच्या ह्या पार्टमध्ये मी ही फोटोज अटॅच केले आहेत.
आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हो, जाता जाता एवढंच सांगेन की दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि फटाके असतील तर ते जपून वापरा, सुखी समृद्धी राहा, सेफ अँड सेक्युअर दिवाळी साजरी करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.